देजावू भाग दोन, लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. पहिल्या भागात आपली उत्सुकता ताणली गेली त्याबद्दल सॉरी, पण आपल्या सगळ्यांना कथा आवडली हे ऐकून खूप आनंद झाला. तेव्हा आता दुसरा भाग ऐका आणि कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर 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 कळवा. सुरू करूया. खरं तर काही प्रश्न अनुत्तरितच असतात, म्हणजे निदान त्या वेळेपुरती तरी त्याची उत्तरं मिळत नाहीतच. ती शोधायची कशी तेही कळत नाही. त्या पुरातन वाड्यावर योगीला आलेला अनुभव फार वेगळा आणि विलक्षण होता. पण गतजन्मीच्या सापडलेल्या धाग्यांनी या जन्मीचे धागे उसवणार होते त्याचं काय? योगीने गाडी भरधाव शहराच्या दिशेने सोडली होती, पण गाडीच्या दिशा आणि मनाच्या विचारांच्या दिशा परस्पर विरोधी होती. ज्या परिस्थितीतून त्याला बाहेर पडायचं होतं त्याचे तेच विचार नेमके नेमके त्याला तिथेच आणत होते. पुन्हा पुन्हा तो मागे खेचला जात होता आणि मग अचानक त्याने करकचून ब्रेक दाबले. गाडी एकदम पटकनच थांबली. ज्या अर्थी मला कोणत्या तरी अज्ञात शक्तीने इथपर्यंत पोहोचवलं आहे त्या अर्थी पुढचा मार्गसुद्धा ती अज्ञात शक्तीच दाखवेल. खरं तर मला श्रीरामपूरला यायचं नव्हतंच. सगळ्यांनी जबरदस्ती केली म्हणून मी आलो. त्यात मी सगळ्यांच्या आधी आलो आणि म्हणूनच स्वानंदीचा विनय या नावावरून झालेला घोळ, त्या विनयबद्दल कळताच तिला अचानक आलेला राग, तिची वाढलेली बेचैनी, आपल्याला तिच्याबद्दल वाढत असलेली अनामिक ओढ, या गोष्टी साधारण नाहीत. स्वानंदी सांगत होती. तशी कोणती शक्ती आपल्याला आतवाड्यात बोलवत होती? ते सगळे फ्लॅशबॅक आपल्यालाच का दिसले? आपण आणखीन प्रयत्न केला असता तर कजा कदाचित पुढच्या काही गोष्टींचे क्लू मिळाले असते का? हे असे अनुत्तरित प्रश्न घेऊन पुढचं आयुष्य काढता येईल का? मन स्वानंदीकडे ओढत असताना सिद्धीबरोबर राहणं, तिच्याबरोबर आयुष्य काढणं शक्य तरी होईल का? ती तिच्याशी प्रतारणा तर ठरणार नाही ना? पण आज जे घडलं त्याच्यावर कोण विश्वास ठेवेल? पण तरीही नाही, मी पुढे जाता कामा नये. मला मागे फिरावं लागेल. मागचे सगळे प्रश्न मला सोडवावे लागतील आणि यावेळी जर मी स्वानंदीची साथ सोडली तर ती माझ्याशिवाय जगणार नाही असं मला वाटतं. सिद्धी, मला माफ कर. मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे हे मला माहीत आहे. पण आज जर मी आपल्या नात्याचाच फक्त विचार केला तर कदाचित माझ्या विरहाने स्वानंदीचा प्राण जाईल आणि मग आपण कोणीच कधीच सुखी होऊ शकणार नाही.
योगीचा निर्णय आता पक्का झाला होता. बस, आता माझं ठरलंय, मी माझ्या स्वानंदीकडे परत जाणार. पण या सगळ्या गोष्टीची कोंडी नक्की फोडायची कशी? पुन्हा एकदा त्या वाड्यात जाऊन आणखीन कोणत्या गोष्टींचा उलगडा होतोय का ते पाहायला हवं. ते पाहावंच लागणार, कारण प्रश्न फक्त आता आमच्या दोघांचा उरलेला नाही. त्या वाड्यात अनेक रहस्य दडलेली आहेत. पण आता तिथे पुन्हा जायची हिंमतही होत नाही. त्याला कळत होतं की ज्या गोष्टीची त्याला भीती वाटतेय त्या भीती पले पलीकडेच त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. मनाचा निर्णय पक्का झाला होता. आता जगणं किंवा मरणं काहीही होऊन जाऊ दे, पण या प्रश्नाने अर्धमेलं होऊन जगणं आता शक्य नाही. अंधार व्हायला आला होता. त्याने गाडी पुन्हा श्रीरामपूरच्या रस्त्याला वळवली. योगी अजूनही आला नाही हे पाहून सगळ्यांची घाबरगुंडी उडाली होती. एक तर जागा नवीन, त्यात हे आडगाव, मुख्य म्हणजे योगीची गाडीही दिसत नव्हती. म्हणजे तो जिथे कुठे गेला असणार गाडी घेऊनच गेला असणार. सिद्धी तर खूप चिडली होती. रडून रडून तिचे हाल झाले होते. योगीचं हे असं वागणं पहिल्यांदा होत नव्हतं. याआधीसुद्धा अनेकदा अचानकच तिला न सांगता तो असाच कुठेतरी निघून जायचा. त्याच्या या बेजबाबदारपणाचा यावेळेस मात्र तिला भयंकर राग आला होता. त्याला जवळजवळ तीस चाळीस फोन करून झाले होते, पण त्याने एकाही फोनचा रिप्लाय दिला नव्हता किंवा मेसेज केला नव्हता. सगळीकडे शोधाशोध करून झाली होती. शेवटी मग नाईलाजाने दुःखी मनाने ते सगळे घरी परत आले. त्यांचे ते चेहरे पाहून नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे असं मामांना वाटलं. पण मामा तर वेगळ्याच टेन्शनमध्ये होते. स्वानंदीला खूप ताप चढला होता. ती जवळजवळ ग्लानीतच होती आणि त्या ग्लानीतच ती असंबद्ध काहीतरी बडबडत होती. विरेन, निदान यावेळेस तरी माझी साथ सोडू नका. मामा मामींसाठी हा मोठा धक्का होता. स्वानंदीचं दुसऱ्या कुणावर तरी प्रेम होतं आणि तो मुलगा कोण हेही त्यांना माहीत नसावं ही गोष्टच खूप दुःखदायक होती. मुळात विरेन नावाच्या कोणत्याही मुलाला ते ओळखत नव्हते. झोपेत ती बरळत होती. आबासाहेबांनी माझ्यावर अन्याय केला आहे, तुमच्यावर अन्याय केला आहे, म्हणूनच त्यांची मुक्ती झाली नाही. तिचे हे चमत्कारिक शब्द ऐकून मामी तर खूप घाबरल्या. पण अचानक तिला काय झालं असावं? मगासपर्यंत तर ती बरी होती. गावामध्ये झपाटणं वगैरे या प्रकाराबद्दल अंधश्रद्धा होती, पण मामा मामी त्यातले नव्हते, म्हणून तर त्यांना नेमकं काही कळत नव्हतं. डॉक्टर येऊन तिला इंजेक्शन देऊन गेले होते, पण म्हणावा तसा ताप उतरतही नव्हता. मामी सतत मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या बदलत होत्या. घरी सगळा गोंधळ झाला होता. आता आलेल्या पाहुण्या मंडळींकडे लक्ष द्यायचं की स्वानंदीच्या तब्येतीकडे पाहायचं हाच प्रश्न मामांना पडला होता. आलेल्या पाहुण्यांना खरी घटना सांगण्यापलीकडे आता पर्याय उरला नव्हता.
सगळेजण येऊन अंगणात बसले. सिद्धी मुळूमुळू रडत होती. मामांना भीती वाटली. त्यांनी चटकन विचारलं, काही प्रॉब्लेम झालाय का? आणि तुमचा एक मित्र दिसत नाहीये. विनयने मग सगळी हकीकत सांगितली. मामांनी कपाळावर हात मारून घेतला. आधीच घरात एक प्रॉब्लेम झालाय आणि आता हा दुसरा. काय झालं मामा? काळजीने विनयने विचारलं. अरे तुम्ही गेल्यापासून स्वानंदीची तब्येत अचानक बिघडली आहे. झोपेत काहीतरी विचित्रच बरळतीये ती. डॉक्टर येऊन औषधं देऊन गेले, पण म्हणावा तसा ताप उतरत नाहीये. सगळे चिंतेत बसले असताना गण्या आत आला. साहेब, ताईसाहेबांचा ताप उतरला का? गण्याने विचारलं. नाही रे गणू, आता तर भलतीच काळजी वाटते. ती झोपेत काहीतरी वेगळंच बरळतेय. मामांचं ते बोलणं ऐकून गण्यासुद्धा चिंतेत पडला. काय बरळताय ती? त्याने काळजीने विचारलं. अहो सांगा की साहेब, काही लिंबू उतारा वगैरे काढायचा असन तर कुणाला तरी बोलावून घेऊ आपण, काढू की. नको रे गण्या, सगळ्या अंधश्रद्धा असतात ह्या. ती जे काही बोलते आहे ना त्याचा ना आगा ना पिछा. कोणत्या तरी वीरेनचं आणि आबासाहेबांचं नाव घेते ती. ती नावं ऐकताच गण्याने आपले दोन्ही हात गालावर ठेवले. वीरेन हे असं नाव गावात एकच होतं साहेब. म्हणजे मला बी ठाऊक नाही, मी ऐकून आहे. तो पडकावाडा हाय ना, तिथं खूप वर्षापूर्वी जहागीरदार जहागीरदार राहत होते. त्यांच्या राजकुमाराचं नाव वीरेन हाय. आपल्याला तर काय माहीत नाही बुवा, पण मागं अलकनंदन गुरुजी बोलता बोलता हे नाव बोलून गेलं. जोपर्यंत वीरेनचं प्रेम त्याला मिळणार नाही तोपर्यंत हा वाडा असाच शापित राहणार आहे आणि आबासाहेबांची सुद्धा मुक्ती नाही, असं काहीतरी म्हणत होते. गणू, काय बडबडतोयस तू? अलकनंदन गुरुजींकडे वाड्याचा ताबा आहे, पण म्हणावी तशी देखभाल ते करतही नाही. देखरेखीचं काम खरं तर त्यांच्या पूर्वजांपासून चालू आलेलं आहे, पण गुरुजी त्या वाड्यावर फिरकत सुद्धा नाहीत. कधीतरी बाहेरूनच त्या वाड्याला नमस्कार करतील आणि केळीच्या पानावर दही भाताचा नैवेद्य दाखवतील. त्यांचा वाड्याशी तेवढाच काय तो संबंध. तेव्हा उगीच त्यांच्या नावावर गोष्टी खपवू नकोस हं. मामा रागाने असं म्हणाले तरी त्यांच्या मनात खुट्ट झाल्याशिवाय राहिलं नाही, कारण मगाशी स्वानंदीने वाड्याचा उल्लेख केला होता. वाडा आपल्या परिचयाचा आहे असं काहीतरी ती म्हणतच होती. पण वाडा तिच्या परिचयाचा कसा असेल? आपण या गावात राहायला आलो त्याला फार फार तर दहा बारा वर्ष झाली असतील. पण मग त्यात आणखीन काही रहस्य असेल का? एकदा अलकनंदन गुरुजींशी बोलूनच घ्यावं का? पण आता सध्या हे सगळं इतर कुणाला सांगायला नको.
उद्या जर स्वानंदीचा ताप उतरला नाही तर मात्र अलकनंदन गुरुजींना भेटायला जावंच लागेल. आता सध्या या मुलांचा प्रॉब्लेम मोठा आहे, तो आधी सोडवायला हवा. बरं ऐकलंस का गण्या, आणखीन एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. यांच्या मित्रापैकी एक घरी परतलेला नाही. तळ्याच्या बाजूला गेला होता, तिथून कुठेतरी फिरायला गेला आणि मग तोही नाही आणि त्याची गाडीही नाही. पोलिसांकडे जावं का रे? मामाने विचारलं. गण्याने पुन्हा एकदा डोक्याला हात लावून घेतला. तळ्याकडून वाड्याकडं गेलं नसलं म्हणजे मिळवलं. आणि पोलीस बी इतक्यात काय आपली मदत करणार नाहीत. एक दिवस उलटून जाऊ देत असं म्हणतील आणि आपल्याला पळून लावतील. आपल्याला शोधाशोध करावी लागेल. गण्याचं बोलणं ऐकून मित्र अधिक हताश झाले. भूक तर कुणालाच नव्हती. सिद्धी सारखे सारखे फोन करत होती. फोनची रिंग वाजत होती, पण योगी काही फोन उचलत नव्हता. आशेने ती फोनकडे पाहत राहिली आणि तेवढ्यात एक आश्चर्य घडलं. तिच्या फोनवर योगीचाच फोन आला. वेळ न दवडता तिने झटकन फोन उचलला आणि सगळ्यांच्या नजरा तिच्या बोलण्याकडे लागल्या. तिला फोनवरच रडू कोसळलं. योगी, कुठे आहेस तू? कसा आहेस? अरे कोणत्या संकटात तर नाहीस ना? सिद्धीची काळजी योगीला कळत होती, पण तो कोणत्या संकटात सापडला आहे आणि आता कोणत्या त्रिशंकू अवस्थेत आहे हे त्याला सांगणंही शक्य नव्हतं. त्याच्या मनात चाललेली ढवळाढवळ तो कुणालाच सांगू शकणार नव्हता. जोपर्यंत त्याच्या पुढच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नव्हती तोपर्यंत तरी तो काहीच बोलणार नव्हता. मग वेळ मारून न्यायला तो म्हणाला, सिद्धी ऐक ना, मी ठीक आहे. अगं फिरता फिरता जरा पुढे आलो तेव्हा लक्षात आलं की गाव बरंच मागे राहिलंय. पण तुम्ही काळजी करू नका, मी आजचा दिवस इथेच राहीन आणि उद्या शहराकडे निघून जाईन. तू बाकीच्यांसोबत ये, आपली भेट आता डायरेक्ट तिथेच होईल. तो असं म्हणताच सिद्धीचा राग अनावर झाला. तू काय बोलतोयस याची तुला शुद्ध तरी आहे का? इथे शोधून शोधून आमची हालत खराब झाली आणि तू अगदी कोरडेपणाने सांगतोयस की तू फिरत फिरत पुढे गेलास म्हणून. तुला मित्रांची आणि मैत्रीची पर्वा तर नाहीच आहे, पण तुला प्रेमाची सुद्धा कदर नाही. तुझ्यासारख्या भावनाशून्य आणि कोरड्या माणसावर मी प्रेम केलं आणि लग्न करायचा विचार करतेय, ही माझीच घोड चूक आहे. आता या क्षणी सर्वांच्या देखत मी सांगतेय, तुझा आणि माझा साखरपुडा मोडला. हे नातं मी स्वतःहून संपवतेय. तुझ्यासारख्या बेजबाबदार माणसाला आता माझ्या आयुष्यात काडीची किंमत नाही. तुझ्यासारखा बेजबाबदार माणूस मी आजतागायत पाहिलेलाही नाही. तेव्हा प्लीज पुन्हा मला फोनही करू नकोस. या क्षणापासून आपलं नातं तुटलं, अगदी कायमचं. आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सिद्धी रागावली होती. योगी पुढे काहीच बोलू शकला नाही. जी गाठ सोडवायचा तो आटोकाट प्रयत्न करत होता, सिद्धीने ती आपोआपच कापली होती. जे झालं ते एका अर्थी बरं झालं होतं. आता त्या वाड्यात पुन्हा जायला काहीच हरकत नव्हती. आता तो मोकळा होता. कोणत्याही पाशात आता तो अडकलेला नव्हता. जेव्हा अस्तित्वाचा प्रश्न येतो तेव्हा भीतीसुद्धा मागे पडते. काळोख्या अंधारात फक्त टॉर्चच्या प्रकाशात तो वाड्यावर पोहोचला. वाड्यात आत जायची हिंमत होत नव्हती. मगाशी पाहिलेले क्षण आठवत तो तिथेच उभा राहिला. तेवढ्यात कुणीतरी त्याच्या पाठीवर थाप मारली. दचकून त्याने मागे पाहिलं. आलास? तू येणारच होतास, ती व्यक्ती म्हणाली. योगीला दरदरून घाम फुटला. आपण कोण आणि यावेळेस इथे काय करत आहात? योगीने विचारलं. हा प्रश्न तर मीही तुला विचारू शकतो, पण मी तुला विचारणार नाही, कारण तू इथे का आला आहेस हे मला माहीत आहे. ती व्यक्ती असं म्हणताच योगी अधिक घाबरला. तुम्ही ओळखता मला? मग सांगा, कोण आहे मी? बेधडकपणे योगीने प्रश्न विचारला. या जन्मातला विनय उर्फ योगी आणि गेल्या जन्मातला वीरेन, जहागीरदारांचा राजकुमार. त्याचा तो धीरगंभीर आवाज ऐकून योगी हवालदिल झाला. या व्यक्तीला बरंच काही माहीत आहे. भूत, वर्तमान आणि भविष्य जाणण्याची ताकद यांच्यात आहे हे योगीने तत्काळ उघ ओळखलं. आपण कोण आहात मला माहीत नाही, पण आपण जे म्हणता आहात ते तंतोतंत खरं आहे. मगाशी काही वेळापूर्वीच एका अनामिक ओढीने मी या वाड्यात ओढला गेलो आणि माझ्या मनपटलावर काही चित्र उमटून गेली. गतजन्मीच्या त्या घटनांनी माझं वर्तमान आता ढवळून निघालं आहे. गेल्या जन्माच्या नात्यांचा, प्रेमाचा या जन्माच्या नात्याशी आणि प्रेमाशी मेळच बसत नाहीये आणि मला माझी उत्तरंसुद्धा मिळत नाहीये. मी विनंती करतो, कृपा करून तुम्हाला जर काही माहीत असेल तर मला सांगा, कारण मी अशा विचित्र परिस्थितीत अडकलोय की आता मी काय करावं हे मलासुद्धा समजत नाहीये. योगी अगदी रडकुंडीला आला होता. त्याच्या खांद्यावर हात ठेवत ती व्यक्ती म्हणाली, तू काहीच करायचं नाहीस. अरे जे करायचं आहे ते त्या विश्वंभराने अगोदरच करून ठेवलं आहे. तू ज्या कामासाठी इथे आला आहेस ते काम होऊनच राहील. तुझी इच्छा असो वा नसो. ज्या प्रेमासाठी गेल्या जन्मात तुम्ही तडफडत राहिलात त्याची पूर्ती या जन्मात होणार एवढं नक्की. ती व्यक्ती असं म्हणताच योगी आश्चर्याने पाहू लागला. पण हे कसं शक्य आहे? या जन्मात आम्हा दोघांच्याही आयुष्यात कोणीतरी दुसरी व्यक्ती आहे. मग ती त्यांच्याशी केलेली प्रतारणा नाही का? बरं, आम्ही जे सांगू त्याच्यावर कोण विश्वास ठेवेल? प्रेमाचा म्हणा किंवा लग्नाचा निर्णय आम्ही कसा काय घेऊ शकणार? योगी असं म्हणताच ती व्यक्ती जोरजोरात हसू लागली. अरे वेड्या, निर्णय घेणारे आपण कोण असतो? तो घेता आला असता तर तो तुम्ही आधीच या आधीच घेतला नसता का? पण तेव्हाही ते तुमच्या हातात नव्हतं आणि आत्ताही नाही.
जन्म, मृत्यू आणि लग्न या तीनही गोष्टी विधिलिखित असतात आणि निसर्गही त्यात ढवळाढवळ करत नाही. मग विधिलिखित बदलणारे आपण कोण? जे समोर येईल त्याला सामोरं जा, न घाबरता न डरता. कारण तुमच्या सफल प्रेमाबरोबरच हा वाडा आणि आबासाहेब शापमुक्त होणार आहेत, ती व्यक्ती म्हणाली. त्यांचं ते बोलणं ऐकून योगी चमकला. माफ करा, आपण कोणीतरी ज्ञानी आहात हे मला माहीत आहे. आपली साधनासुद्धा उच्च कोटीचीच असणार. पण आपण नेमके आहात कोण आणि वाड्याचा आपल्याशी काय संबंध? कृपा करून मला सांगा, मी विनंती करतो. हात जोडून योगी विनंती करू लागला. त्याला थोपटत मग ती व्यक्ती म्हणाली, मला गावात अलकनंदन गुरुजी या नावाने सगळे ओळखतात. कुणाचंही भूत भविष्य जाणण्याची सिद्धी मी मिळवली आहे. म्हणायला गेलं तर तसा या वाड्याचा परस्पर माझा कोणताही संबंध नाही. माझे पूर्वज या वाड्याची राखण करायचे. मीही आता तेच काम करतोय. पण हा वाडा शापित आहे हे खरं. त्यामुळे जोपर्यंत तो शापमुक्त होत नाही तोपर्यंत इथे कोणीही शांततेने राहू शकणार नाही. आणि म्हणूनच कितीही स्वच्छ केला तरी कित्येक वर्ष तो वाडा पडीकच राहणार आहे, पडीक पडलेलाही आहे. एवढं बोलून गुरुजी शांत झाले. पण गुरुजी, आता पुढे मी काय करू? विनय माझा मित्र आहे, सिद्धीशी माझा साखरपुडा झालेला आहे. या सगळ्या गोष्टी मी कोणत्या तोंडाने त्यांना सांगू आणि त्यांचा माझ्यावर विश्वास तरी कसा बसेल? काही कळत नाही. हे सगळं बोलायला मला फार लाज वाटतेय. स्वतःचीच घृणा येतेय, राग येतोय. असं वाटतंय विनयच्या मैत्रीच्या आणि सिद्धीच्या प्रेमाच्या मी लायक नाही. आणि आता त्या दोघांचं कसं होणार? काळजीने योगीने विचारलं. मी मगाशी म्हटलं ना, काळजी करायची तुला काहीच गरज नाही. जन्म, मृत्यू आणि लग्न यात कुणालाच हस्तक्षेप करता येत नाही. मग तू तरी त्याला अपवाद कसा? तुला वेगळं काही करायची गरज नाही. तुझं काम त्या आनंदीने आणि या स्वानंदीने अगोदर केलेलं आहे. तू फक्त आता तिची साथ दे आणि तुझ्या गतजन्माच्या वडिलांना आणि या वाड्याला शापमुक्त कर. हा वाडा पुन्हा आनंदाने बहरू दे, हीच माझी इच्छा आहे. एवढंच मला सांगायचं होतं. असं म्हणत गुरुजी झपाझप पावलं उचलून तिथून निघून गेले. योगीसुद्धा त्यांच्या मागोमाग गेला. रात्री कुणाला झोप आली नाही. मामा मामी रडत होते. स्वानंदीच्या काळजीने ते अस्वस्थ होते. सिद्धीसुद्धा रडत होती. तिच्या खांद्यावर हलकेच थोपटत विनय म्हणाला, सिद्धी, निर्णय घ्यायला घाई तर केली नाहीस ना? नाही रे विनय, उलट आता असं वाटतंय योगीशी साखरपुडा करण्याचा माझा निर्णय चुकलाच. खरं तर मी जेव्हा योगीला लग्नाबद्दल विचारलं तेव्हा तो नाहीच म्हणाला होता. तो म्हणाला होता, तू ज्या इंटेन्सिटीने माझ्यावर प्रेम करतेस ना, त्या इंटेन्सिटीने मी तुझ्यावर प्रेम करू शकेन की नाही याची मला खात्री वाटत नाही.
आपण चांगले मित्र आहोत, मित्रच राहू. पण मीच लग्नाची गळ घातली. खरं तर माझे आईबाबासुद्धा म्हणत होते, योगी चांगला मुलगा आहे यात वादच नाही, पण तो तुझ्या स्वभावासारखा नाही, तुझ्या टाईपचा नाही. तुमच्या स्वभावात खूप अंतर आहे. योगी तुम्हा मित्रांपेक्षा निसर्गात रमतो. तो फार अबोल आहे. त्याच्याशी लग्न करून पुढे तुला पश्चाताप व्हायला नको. आता पटतंय, ते जे काही बोलत होते ते बरोबर होतं. खरं सांगू विनय, माझ्या निर्णयाचा मला मुळीच पश्चाताप होत नाहीये. कारण त्या बंधनात योगी अडकल्यासारखाच वाटत होता. आज त्याला मोकळं केल्यामुळे मला सुद्धा खूप हलकं आणि मोकळं वाटतंय, ती म्हणाली. त्याने हलकेच तिचं डोकं थोपटलं. बरं जा आता, उशीर झालाय, वीणाबरोबर जाऊन झोप जा. तो असं म्हणाला आणि तोही आतल्या खोलीत झोपायला निघून गेला. मामा मामी रात्रभर स्वानंदीच्या बाजूला बसून होते. सकाळ झाली तसं गणू म्हणाला, ताई साहेबांचा ताप अजून बी उतरत नाही. डॉक्टरी दवा झाली पण त्यानं काय बी फरक पडला नाही. मी सांगतो तसं करा. एकदा अलकनंदन गुरुजींना बोलावून घ्या, ते सुचवतील बरोबर मार्ग. गणू सारखं तेच तेच बोलत होता. मामांनाही आता काही मार्ग सुचत नव्हता. मामा काही निर्णय घेणार त्याआधीच पुन्हा स्वानंदी ओरडली, वीरेन, वीरेन वाड्यात आले आहेत. ते वाड्याबाहेर पडले पाहिजेत. तो वाडा शापित आहे. घोडेस्वार सुद्धा वेगवान घोड्यावरून पुढे जात आहेत. थांबा, सगळ्यांनी थांबा. तिची ती अवस्था पाहून मामा मामी खूप घाबरले. जा गणू जा, अलकनंदन गुरुजींना घेऊनच ये आता. मुलंही काळजीत होती. इथे मजा करावी, दोन दिवस चांगले घालवावेत या विचाराने ते इथे आले होते. पण इथे तर काहीतरी भलतंच होऊन बसलं होतं. आणि आता स्वानंदीची आणि मामा मामींची अवस्था त्यांना पाहवत नव्हती. आपण मामा मामींना मदतही करू शकत नाही या भावनेने जास्त वाईट वाटत होतं. मामांची आज्ञा झाली तशी गणू बाहेर पळाला. पण तेवढ्यातच समोरून त्याला अलकनंदन गुरुजी येताना दिसले. हा कसला विलक्षण योगायोग! धीर गंभीर धीम्या चालीने गुरुजी आत आले. पण आश्चर्याची गोष्ट अशी की गुरुजींबरोबर योगीसुद्धा होता. सगळेजण योगीकडे पाहत राहिले. पण सध्या गुरुजी काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. गुरुजी, आपण आलात, आमच्यावर उपकारच झाले. माझ्या लेकीला वाचवा गुरुजी. काय झालं ते कळत नाहीये. अचानक तापाने ती फणफणली आहे. काहीतरी असंबद्ध बडबडते आहे. मामा बोलू लागले. चला, असं म्हणत गुरुजी आत आले. आपल्या पिशवीतलं एक वाळूचं घड्याळ त्यांनी बाहेर काढलं. वाळू जसजशी खाली पडत होती तस तसा स्वानंदीचा ताप कमी होत गेला. संकटाची वेळ जणू काही हळूहळू टळत होती.
पाणी, हलक्या आवाजात स्वानंदी म्हणाली. मामींनी चटकन तिला पाणी प्यायला दिलं. उठ बाळ, आता खऱ्या अर्थाने उठायची वेळ झाली आहे. काळा कुट्ट अंधार आता मागे पडला आहे. नवीन दिवसाची आणि नवीन आयुष्याची आता कुठे सुरुवात झाली आहे. तेव्हा उठ. गुरुजी असं म्हणताच स्वानंदीने आपले डोळे किलकिले उघडले. ती शुद्धीवर आली. हे पाहताच सगळ्यांना आनंद झाला. मामीने आणि वीणाने आधार देऊन तिला हळूहळू उठून बसवलं. नेमकं काय झालं होतं, काही आठवतंय का? गुरुजींनी विचारलं. नाही गुरुजी, नक्की आठवत नाही, पण काहीतरी संकट आलं होतं, असं म्हणून ती तिच्यासमोर असलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे पाहू लागली. काल पाहिलेली सगळी माणसं तिथे होती. आई बाबा, गणू, अजय, वीणा, सिद्धी, अगदी विनयसुद्धा. नव्हता तो फक्त योगी. ते कुठे आहेत? तिच्याही नकळत ती बोलून गेली. सगळ्यांना धक्का बसला. ही कुणाबद्दल काय बोलतेय कुणाला काही कळेना. गुरुजी शांतपणे म्हणाले, सांगतो, सगळं सांगतो. सगळ्याचा उलगडा आता मीच करतो. म्हणजे कुणाचाच गैरसमज होणार नाही आणि कुणाच्याच मनात कुणाबद्दल किल्मिष उरणार नाही. असं म्हणत अलकनंदन गुरुजींनी बोलायला सुरुवात केली. श्रीरामपूर एक छोटंसं खेडं, फार नाही, बोटावर मोजता येईल एवढीच लोकसंख्या. फार फार वर्षांपूर्वी या गावात जहागीरदारांची जहागीरदारी होती. गावाचा सगळा कारभार, न्यायव्यवस्था जहागीरदारच पाहत असत. जणू ते गावचे राजेच. आबासाहेब जहागीरदार दिलदार माणूस, पण प्रतिष्ठा जपणारा अहंकारी माणूस. त्याच्या विरुद्ध त्यांचे सुपुत्र वीरेन जहागीरदार माणुसकी जपणारा. म्हणूनच आपल्या बालमैत्रिणीवर त्याचं प्रेम जडलं. तिच्याशी लग्न करावं असं वाटू लागलं. एकीकडे प्रेम आणि दुसरीकडे आबासाहेबांची प्रतिष्ठा, त्यांचा राग. आबासाहेबांच्या पुढे त्यांनी आपल्या प्रेमाची कबुली दिली, पण त्यात बळी गेला तो एका गरीब मुलीचा, आनंदीचा. आनंदीचं तिच्या वडिलांनी एका घोडेस्वार सरदाराशी लग्न ठरवलं होतं. त्यालाही आनंदीशी लग्न करायचं होतं, पण आनंदीचं प्रेम वीरेनवर होतं. वीरेन आणि आनंदीचं दोघांचं प्रेम अर्धवट राहिलं. प्रेमासाठी दोघेही तडफडत राहिले. आपल्या राजपुत्रासारख्या मुलाचं एका फडतूस सरदाराच्या मुलीवर प्रेम आहे ही गोष्ट आबासाहेबांना सहन झाली नाही. तिचा अपमान करून एकदा रागाच्या भरात त्यांनी तिच्यावर गोळी झाडली. ती तडफडत गेली. त्या धक्क्याने वीरेनची वाचा गेली. तो कायमचा मुका झाला. त्याने माणसांशी बोलणं टाकलं. कुणावर त्याचा विश्वास बसेना. तो पानाफुलात रमला. माणसांपेक्षा जीर्ण शीर्ण पडक्या जागा, पडके वाडे त्याला आपलीशी वाटू लागली, कारण तीही त्याच्या भग्न झालेल्या स्वप्नांसारखीच होती.
अशातच एकदा तो खूप आजारी पडला. वैद्यांना बोलावणं गेलं. त्यावेळेस वैद्यबुवासुद्धा आजारी होते, म्हणून त्यांनी आपल्या वैद्यशास्त्रात निपुण असलेल्या मुलीला पाठवलं. तिचं नाव सिद्धजा. त्या कोवळ्या राजकुमाराला पाहून त्या मुलीचं हृदय द्रवलं. त्याला बरं करता करता ती त्याच्या प्रेमात पडली. त्याची वाचा परत यावी म्हणून तिने आटोकाट प्रयत्न केला. वीरेन ठीक झाला. सिद्धजाने मग त्याच्याबरोबर लग्न करण्याची इच्छा प्रकट केली, पण वीरेनने मात्र साफ नकार दिला. त्यानंतर मात्र वीरेनने जहागीरदारी सोडली. तो रानावनात भटकू लागला. तिथेच एका विषारी सापाच्या चाव्याने त्याचा मृत्यू झाला. त्या बातमीने आबासाहेब खचले आणि तेही गेले. अशा अनेक अतृप्त इच्छाधारी आत्म्यांमुळे तो वाडा अजूनही अतृप्तच आहे. तिथे जाणाऱ्या प्रत्येकाला त्याच्या गतजन्मीची झलक दाखवत आहे. मामासाहेब, पुनर्जन्मावर विश्वास ठेवणं म्हणजे अंधश्रद्धा नव्हे याची तुम्हाला आता प्रचिती आली असेलच. आता ती स्वानंदी म्हणजे तुमचीही आनंदी आहे आणि तो वीरेन म्हणजे हा इथे उभा असलेला मुलगा योगी आहे. कुणी कितीही ठरवलं तरी या जन्मात त्या दोघांना वेगळं करू शकणार नाहीत. त्यांना वेगळं करू नये, यातच सगळ्यांचं भलं आहे. त्यांचं लग्न झालं आणि त्यांचं प्रेम त्यांना मिळालं तरच आबासाहेब आणि तो शापित वाडा दोघांनाही मुक्ती मिळणार आहे. बाकी पुढचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. वाड्याचं राखणदार म्हणून माझ्या पूर्वजांनी जी सिद्धी आणि माहिती माझ्याकडे सुपूर्त केली होती ती ही गोष्ट सांगण्यासाठीच असावी बहुतेक. माझं इथलं कार्य संपलं, मी निघतो, असं म्हणत गुरुजी पावलं उचल उचलत तिथून बाहेर पडले. स्वानंदी आणि योगीला आनंद झाला. इतक्या वर्षांची, इतक्या क्षणांची आणि जन्मोजन्मीची चाललेली तगमग आता कुठे थांबली होती. आता त्या दोघांना नकार द्यायचा प्रश्नच उरला नव्हता. मामा मामींनी स्वानंदीला जवळ घेतलं. योगीला जवळ बोलावलं. योगीने स्वानंदीचा हात हातात घेतला. सगळेजण ते दृश्य पाहत राहिले. पण योगीला अचानक काहीतरी आठवलं. एक मिनिट, मी आलोच हं, असं म्हणत धावत पळत तो गुरुजींच्या मागे धावला. थांबा गुरुजी, एक शेवटचा प्रश्न राहिलाय. गुरुजी थबकले, मागे आले. धापा टाकत मग योगी बोलू लागला, गुरुजी, पण पुढे त्या घोडेस्वाराचं आणि सिद्धजाचं काय झालं? गुरुजी हसले आणि म्हणाले, उशिरा का होईना तुम्हाला त्यांची आठवण झाली तर. मी, माझं प्रेम, माझं आयुष्य याच्या पलीकडे इतरांना समजणारी आणि समजून घेणारी बुद्धी ज्या माणसांकडे असते ती माणसं खरी समजूतदार माणसं. या कथेचे नायक आणि नायिका तुम्ही दोघं नाहीतच मुळी. पदरी आलेल्या प्रेमभंगामुळे निराश न होता एकमेकांना आधार देत इतरांचं आणि या गावाचं भलं करणारे ते दोघं आजही एकमेकांच्या साथीने खंबीर उभे आहेत.
गुरुजींनी दूरवर बोट दाखवलं. सिद्धी विनयच्या खांद्यावर थोपटून त्याला धीर देत होती. आणि त्याच क्षणी योगीच्या डोळ्यासमोर शेवटचा फ्लॅशबॅक चमकला. प्रेमाच्या विरहाने आणि दुःख आवेगाने वडिलांचा राग येऊन तो गावाच्या बाहेर पडला. त्यावेळेस गावात तापाची भयंकर साथ आली होती. लोकांना मदतीची गरज होती. पण ते सगळं सोडून राजकुमार वीरेन स्वतःच्या दुःखावेगात बाहेर पडला होता. घोडा गाडीतून बाहेर पडताना वीरेनला दिसलं होतं, कित्येक आजारी माणसांना घोडेस्वार स्वतः पाणी पाजत होता आणि सिद्धजा त्यांच्यावर उपचार करत होती. दोघंही एकमेकांच्या साथीने इतरांना मद मदत करत होते, इतरांसाठी झटत होते. अगदी तेच भाव, तेच क्षण या क्षणीही सिद्धी आणि विनयच्या चेहऱ्यावर दिसत होते. ते चित्र योगीने डोळ्यामार्फत मनावर साठवलं. कदाचित याच आठवणी आणि हेच ते चित्र पुढच्या जन्मासाठी देजावू ठरणार होतं.